सोलापुरातील स्वयं अर्थसहायित शाळांची सखोल चौकशी, आमदार बंब विधानसभेत मुद्दा मांडणार. Solapur सह राज्यातील स्वयं अर्थसहायित शाळांच्या शिक्षक भरतीबाबत शिक्षक भरती संघटनेच्या वतीने देण्यात आलेल्या तक्रारीची दखल घेत या शाळांची सखोल चौकशी करण्यात येईल. तसेच हा प्रश्न विधानसभेत मांडून न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू, असे आश्वासन भाजपचे आमदार प्रशांत बंब यांनी दिले आहे. स्वयं अर्थसहाय्यित व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये एनसीटीईच्या नियमावलीनुसार पात्र शिक्षकांची नियुक्ती केली जात नाही. दहावी, बारावी किंवा पदवीधर उमेदवार शिक्षक म्हणून नियुक्त केले जातात. यामुळे बालकांना दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळत नाही. विद्यार्थी व पालकांची फसवणूक होते. त्यामुळे अशा व्यवस्थापनाच्या शाळांची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी शिक्षक भरती संघटनेने केली आहे.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.